मी आहे की इथं काय शिजू दे.
भाजी बघ कशी एकच नंबर झाली पाहिजे.
बघा की कशी झाली, टेस्ट करा की.
आताच नाही, पाणी अजून ते फुल तेवढं कर.
टेस्टिंग पावडर नाही टाकलं.
अजून अजून काय राहिलंय टाकायचं?
काय झाली माणसाने सांगितलं.
पुऱ्या लाटायच्या चालल्यात आम्ही.
हे बघा, आणि हे आमचे पल्लवी आंटी आहेत बरं का, म्हणजे छोट्या सासूबाई होय.
हा, छोट्या सासूबाई.
<laughs> मनीषा आत्याच्या भाऊजाई बरोबर का, असतात मनीषा आत्याच्या व्हिडिओत मस्त.
जाऊ बाय
हो सॉरी सॉरी सॉरी, जाव आहे जाव. हा सांगा की समजून जरा कोण कोण आहे
अगं आय ती भाऊजाई.
तुम्ही. हो का, हे एक नंबर, मग तुम्ही आणि मग ह्या कोण आहे या?
जावई.
जावा जावा. हो माझी सासू, ही सगळ्या सासाच आहेत म्हणजे
तुझी सासू ही सासू. बारकी आत्या म्हणायचं त्याला, बोलू आत्या म्हणायचं.
छोट्या आत्या. हा मी कसं अं, हीच म्हणती पले आंटी, स्वाती आंटी, मनीषा आत्या, असं म्हणजे सवय लागली ती तसंच म्हणती.
असू दे बाया, शिकली हळूहळू.
तर हा <laughs>
तुला काय वाटतंय ती मग काय अडचण नाही.
तर आल्या जाते आता. आणि बोटल काय कापून घेतलं? हा हा तर असू द्या, इकडं बसल्या त्या, इकडं परत सगळी आल्यात, म्हणजे सगळी दाखवा म्हणलं.
हो का, जमतंय का?
जवळ की तापले होते.
आपू चपात्या लाटून घ्यायला पाहिजे होते डंकाला.
चपात्या पटापटा झाल्या.
काय प्यायचंय ताई तुम्हाला चहा? थांबा आता मस्तपैकी चहाच करायचा आहे.
ओ वहिनी, तुम्ही तुम्ही बारा वाजल्यापासून चक्करताय राव.
आता काम
तिचा तीन चार वेळा चहा झाला असता.
अहो एक झालं की एक पाणी आणलं, परत ना ही दुसरं आवरावरी चाललीये.
बरं जाऊन द्या, पाणी प्यायच्या काहीतरी मला बाहेर.
मंगल आधी चहा पाच बाया. ते काय सांग नको, तिला चक्कर आली.
हा हा चहा करायचा का? हो हो करायचा, आता चहाच करायचा सगळ्यांना मस्तपैकी. आम्ही
फुगत नाही.
आता बघा कशी काळजी घेते होय. आताच तिला भात थोडासा चारला, पाणी पाजलं, पण तिला काय होतं पानकोंबडी का सारखं पाणी लागतं. तर असू द्या, इकडे चाललंय डेकोरेशनचं, काय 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 लावायचं होय. तेवढंच एक प्लेट आहे का हो?
हा, इथले आलं की भाऊची.
हम्म बास की तेवढीच असते की.
ए, ती पांढरी पट्टी, पांढरी पट्टी.
इतकी घ्यायची.
त्याच्यात हॅपी बर्थडे पुरेल का?
कशात
नाही नाही, असली असली.
चिपकायचंय का?
शुभ्रापुरतं बाद झालं तेवढंच. हा असं गोल राऊंड हाणायचा.
खिडकीच्या दोन्ही साईडला सामान घ्या.
इथं चाललं डेकोरेशन, फुगे बलून्स भरपूर लावायचे.
तिथून बघा ना, तिथून समजेल.
काय होतं? हा बराबर नक्कीच हे आणलंय. आणि हे सगळं आमचं डेकोरेशन सामान हे बाळ गेलता आणाय होय बाळ. आता डबल टेप पण हे बघा जाऊन आणला. आणि थोडंफार डेकोरेशन म्हणलं मस्तपैकी घरच्या घरीच करायचं चाललंय. वर पण चिटकवती वरच वरच्या भिंतीला. ए हात लावू नको बाबू. मग तुमची फरमाईश मी पूर्ण केली या, काय केलं असेल?
<laughs> सगळ्या सगळ्यांना केलाय, सगळ्यांना मस्त असा चहा मांडला. तुम्हाला मी आता दाखवलं, बरं आहे का? <laughs> त्यांना सकाळपासून तलब झाली चहाची. <laughs> हा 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 देते की. इकडे बघा, नाही जात मी आहे की. इकडे हे बघा, छान असा छान कशी होती मस्त टम फुगत्यात हे सॉफ्ट मस्त पैकी.
अरे बा,
इकडं अश्विन ताई काय चाललंय? होय पुऱ्या देता का?
अरे अस्मिता, तुझं पाहुणं कधी यायचं?
येतेल येतेल, आलं ते एम I D सीत येतात अजून थोड्या वेळात. आणि इकडे ह्यांचं आणि दीदीचं डेकोरेशनचे हॅप्पी चालला बर्थडे. हो वाकवायचा तसा, हो बरोबर.
लावू का?
इकडलं थोडा, हा हा लावा.
लावू का?
तर असू द्या, माझा चहा उतू जाईल, चहाकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. कसलं पातेल पाहिजे तुम्हाला हो? कशाला? बरं देते, एकच मिनिट हा. चहा माझा बघू द्या. हे बघा छान असं उकळते आता आणि आईला पातेल देते आणून. हाय तर चला, एक झाली की एकाची पाळी. होय सगळ्या पाहुणे द्रावळे दावायची, त्यांचं चाललंय झाडून मारायचं. हम्म? बाळाची आत्या, बाळाची छोटी आत्या. आ काय म्हणला हो?
कोणती मला कोण दाखवत नाही, काम करताना तिला दाखवा.
बर बर बर. <laughs> आमच्या अश्विन ताई, सॉरी रेश्मा ताईंनी पाळाभर भांडी घासल्यात आहे.
नाही, आराम आराम के साथ.
<laughs> आराम के साथ. होय तर आहेत नटलो आम्ही.
आता मी मेकअप केला त्यामुळे मी काहीच करू शकत नाही, सॉरी.
आता काय खरं नाही, तुम्हाला तसं ठेवायला पाहिजे होता थोडा वेळ.
नऊवारी साडी घातली बघ करते.
तू काय कधी काय करते होय सांग की.
<laughs> नाही असतात कधी दिसतात कधी नाही सगळे. आणि इकडे आमची माऊ आली.
ती सगळं करते, तिला माहिती की माहित नाही का?
होय माऊ. <laughs>
साडी कावापासून घालते माहितीये का?
हा
सा साडेचार वाजल्यापासून घालते, त्या सगळ्या पुऱ्या दिल्या आणि मोठी बाळ
हा बाय, बरोबर. का साडी नाही घातली गादी नंदाला चांगली नेस- नेस- नऊवारी वगैरे साडी बिडी.
नेसा येत नाही तुम्हाला बाई त्यातले कसं त्या रोज साडी घालतात, पटकन गुंडवू शकतात.
माझं सगळं उरकलं पंधरा मिनिटात.
मी आणि अश्विन ताई घालत नाही, रोज ड्रेस घालतो, त्याच्यामुळे आम्हाला नाही येत
त्या अर्धा पाऊण
असं म्हणणं आहे, मला वाटलं रे क- रेश्मा चार चार तास झालं साडी घातली.
घालायला. नाही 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 आम्ही घालत होतो,
अगं ह्या पोरी नाही काय साड्या आहेत त्याला घालता येतात का पटकन?
मी
येत नाही तर
तर काय बोलते अस्मिता बोल.
अर्धा पंधरा मिनिटात
काय नाही. ही माझी मावशी आहे.
तर आले मी पिल्लूच्या बर्थडेला खूप दिवसांनी आले, झालं त्यावेळेस
होय
हो ना,
बघायला आलते, त्याच्या वेळेस नाही
वर्षाने.
तिला कसली बिझी असते ती काय सांगू तुम्हाला.
भेटला. काय सांगता रेश्मापेक्षा मला जास्त काम आहे.
असू द्या का, सगळ्यांनाच काम असतंय, सवडीत न सवडीत काढून कधीतरी येण्याला महत्व. होय तर आल्या तुम्हाला सगळी दाखवते मी कोण कोण
मग यावं लागतं.
नशीब पाहुणे रावळ सोडून नाही दिली, नाही तर मी आता म्हणलं दिली का काय काय जुनं.
कोण कोण. तिकडं ही माझी बहीण आहे. होय
कशी टोंगणं मारायला लागली बघा की कुचक्यागत बोलती. आणि तुम्हाला कधी आठवते कधी उरुळीत आलेली तो आठवत असेल कमेंट करून
काय बोलली?
नाही नाही ऐका ना,
सांगा ती रेश्मा कधी आली. आणि हिचं तर जाऊ दे, ही लहान बाळ आहे हिचं, त्यामुळे हिला काही येणं होत नाही. मग काय पोरगी लय मोठी आहे वर्षाची, माझं बाळाच आहे.
बघा व बाळ आहे मी, बघा की मला असंच करते.
आज मी तर माझी पोरगीच आहे, मग बाळाच
हा बाळच
नाही नाही, चांगले
म्हणणार ना.
आहे.
आठ पंधरा दिवस येऊन राहिल्या ती म्हणची ना राहिली होती रेश्मा आली होती.
नाही नाही, आम्ही तुझ्याकडे स्पेशल सगळे येणार आहे.
नको बाय.
एक दिवस येणार राहणार आणि दुसऱ्या दिवशी माघार येणार असं आमचं ठरलंय. पण वाईस कसं निवांत पोरगी राहत नाही ग.
कधी कधी कुठं पाहिला ब्राह्मण कोणता आहे सांग ना मला.
<laughs> ब्राह्मण नाही, असंच आपलं ठरलंय आमचं.
कुठं पाहिला ब्राह्मण कोणता आहे सांग.
पोरगी काय ती पोरगी रडती.
यायचं एकदा का होईना आम्हाला. राहत नाही पोरगी ग, लय ताप देते.
अरे अरे त्या काकींच्या घरी पाया पडायला तरी.
अगं जरा सवय लावत जा, इकडं तिकडं नेलं ना म्हणजे एकामेका पोरांना बघितलं ना मग लेकरं राहते.
हा इकडं आहे आमची परी आली, सगळी दाखवणं गरजेचं आहे. अश्विन ताईच्या व्हिडिओत आहे परी. इकडे बघ, सरळ बघ, उभा राहा. आणि ही आमची परी तुम्हाला तिकडं गावाकडे गेल्यावर तर दिसतच असेल. चला तर फोन आला तर जरा त्याच्यामुळे राहिलं, परत ना अजून सुरू करू. ही आमची परी आहे, तुम्हाला तिकडे गेल्यावर तर ओळखू येत असेल, दिसत असेल. आम्ही तिकडे गेल्यावर दाखवत तिला. इकडं काका आल्यात आणि काका आमच्या घरी पहिल्यांदाच आल्यात लग्न झाल्यास होय. <laughs> मधी आधी कधी येत नाही तर काय नाही तर काय कार्यक्रम असला तरच. हम्म काम कशी गावाकडल्या माणसाला भरपूर कामं असतात, एक झालं की एक. आता काकींला त्यांच्या घरी म्हणजे कशी सोय नसते त्याच्यामुळे काकींला घरी ठेवले आणि काका आल्यात होय. आणि मध्ये काकी आल त्या काकांना घरी ठेवलं होतं. असं एक आड एक आड चाललंय. <laughs> तुम्हाला मध्ये पण दाखवलं होतं, लग्न होतं जरा बारामतीला, त्याच्यामुळं काकी आलत्या. ही पण आलती, परत छोटी हिची बहीण पण आलती. मागं लागले असतील की छोटी बहीण मम्मी म्हणली लय रडत होती, गुलवून आला हिला. <laughs> म्हणजे तिला घरी गपचूप सांगायचं, आतमध्ये सांगायचं नाही, मग इकडे निष्ठून यायचं असं काम आहे. तर असू द्या, आलंय कोण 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 म्हणलं दाखवा मस्तपैकी. इकडं आत्या आल्या ते होय, आत्या इथल्या इथं असून आत्या लेट आल्यात आमच्या होय, पाच वाजल्या यायला. पण असू द्या, अजून नाही काय आवरलं, होऊन जाईल. इकडं आत्याची मुलगी आहे दोघी आणि मामा आल्यात होय. दुसरीला का आणलेलं त्या मोठीला नको म्हणले का?
नको म्हणली ती.
बर बर असू द्या म्हणलं काढा मस्त. एक होडा कर नका. इकडं खेळायचं चाललंय त्यांचं.